नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीला बातमी आंतरराष्ट्रीय स्तरावरची. अफगाणिस्तानवर तालिबाननं ताबा मिळवल्यानंतर पहिल्यांदाच अफगाण दहशतवाद भारतात घुसल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी गुप्तचर यंत्रणांनी एक अलर्ट जारी केला आहे. एवढंच नाही तर एखादा मोठा हल्ला होण्याची शक्यता सुद्धा गुप्तचर यंत्रणांनी व्यक्त केली आहे. दहशतवाद्यांचं लक्ष हे लष्करी छावण्या किंवा मोठ्या सरकारी संस्था असू शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली. 18 सप्टेंबर 2021ला उरी सेक्टरमधल्या एका पोस्टमधून 5 अफगाण दहशतवादी भारतात घुसले आहेत अशी माहिती गुप्तचर विभागानं एका अहवालात दिली आहे. लष्करी छावण्या आणि मोठ्या सरकारी संस्थांची सुरक्षा यामुळे तातडीनं वाढवण्याचा निर्णय घेतल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. या क्षणाची देशभरातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, देशभरातल्या सुरक्षा यंत्रणांची चिंता वाढवणारी, ते म्हणजे सुरक्षा यंत्रणांचा एक गुप्त अहवाल आणि सूत्रांच्या माहितीनुसार 5 अफगाणी दहशतवादी हे भारतात घुसल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. आणि जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार हे दहशतवादी भारतातल्या काही प्रमुख लष्करी ठिकाणांवर किंवा मोठ्या शासकीय आस्थापनांवर हल्ला करू शकतात किंवा तशा प्रकारचा कट आखला जाऊ शकतो किंवा कट आधीच आखला गेला आहे आणि त्याला आता प्रत्यक्षात आणण्याची तयारी सुद्धा सुरू असू शकते, अशा वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. आणि यामुळेच देशभरातल्या सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. प्रामुख्यानं सीमावर्ती भागातल्या लष्करी आस्थापनांवरची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. तसंच दिल्ली आणि परिसरातल्या काही प्रमुख सरकारी आस्थापनांवरच्या शासकीय आस्थापनांवरची सुरक्षा सुद्धा सतर्क ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची माहिती.